नमस्कार, मी Madhuri Vaidyaa. परवा सहज सोशल मीडिया सर्फ करत होते आणि तसं करत असताना एक तिशी पस्तीशीचा तरुण होता, कोणत्या तरी संस्थेमार्फत तो चीफ मिनिस्टर महाराष्ट्राचे देवेंद्र फडणवीस यांना महाराष्ट्रातल्या राज्यातल्या समस्यांविषयी सांगत होता आणि त्या समस्या सोडवण्यासाठी मुख्यमंत्र्यांचं काय व्हिजन आहे हे त्याला जाणून घ्यायचं होतं आणि त्याच्याही पुढे जाऊन ते या समस्या कशा आणि कोणत्या ठराविक कालावधीमध्ये सोडवणार आहेत हे सुद्धा त्याला जाणून घ्यायचं होतं. आता माझी उत्सुकता वाढली, कारण त्यांनी राज्यातल्या समस्यांचा अभ्यास केल्याचं मला दिसत होतं आणि म्हणून मग मी त्या संस्थेच्या वेबसाईटवर गेली. I I M U N म्हणजे India's International Movement to Unite Nations असं त्या संस्थेचं पूर्ण नाव आहे. आणि मला हे बघत असताना, साईट बघत असताना अचानक अब्राहम लिंकन यांची आठवण आली. त्यांनी डेमोक्रॅटिक गव्हर्नमेंटचं डेफिनेशन केलं होतं, सांगितलं होतं. ते म्हणाले होते, a government of the people, by the people and for the people. आज भारत हा जगातला सर्वात मोठा देश आहे ज्यांनी लोकशाहीचा मार्ग स्वीकारलेला आहे. आता ही संस्था बघत असताना मला असं का वाटलं, कारण ही सुद्धा भारतातच नव्हे तर जगामध्ये सर्वात मोठी युवा संस्था आहे. ही संस्था स्थापन करणारा सुद्धा युवक, त्या संस्थेमध्ये काम करणारे व्हॉलेंटियर्स जे सात हजाराहून जास्त आहेत ते सुद्धा सगळे युवक युवती सोळा ते बावीस या वयोगटातले आहेत. आणि ते काम कोणासाठी करतात, तर नऊ ते तेरा या वयोगटातल्या मुलांमध्ये आत्मविश्वास निर्माण व्हावा, त्यांच्यात लीडरशिप क्वालिटी यावी आणि त्यांनी सक्षम बनावं यासाठी ते प्रयत्न करत असतात. आतापर्यंत या संस्थेने एकोणीस हजाराहून जास्त ॲक्टिव्हिटीज केलेल्या आहेत. पस्तीस देश आणि तीनशेहून जास्त शहरांमध्ये या संस्थेचं काम चालतं. आता मी पुन्हा प्रोग्राम बघायला सुरुवात केली. त्यांनी पहिला प्रश्न विचारला तो वाहतूक कोंडीचा. अर्थातच फडणवीसांनी अटल सेतू, मेट्रो, कोस्टल रोड याबद्दल तर माहिती दिलीच, पण त्यापुढे जाऊन त्यांनी एका नवे प्रोजेक्ट जे पाताल लोक असे आहे आणि ज्यामुळे भुयारातून मार्ग काढून त्यामधून वाहतूक सुरू होणार आहे असं सांगितलं. अर्थातच आता या प्रोजेक्टबद्दल उत्सुकता आहे, तो कधी संपेल, पूर्ण होईल म्हणजे, आणि तो वाहतुकीसाठी कधी खुला होईल हे बघणं उत्सुकतेचं असेल.
नंतर विषय आला मुंबईतल्या समुद्राविषयीचा, कारण जगामध्ये इतर देशांमधले समुद्र जे असतात ते अत्यंत स्वच्छ, नितळ आणि सुंदर असे असतात. पण मुंबईचा समुद्र असा का आहे आणि त्यासाठी काय करता येईल, त्यावर फडणवीसांनी सांगितलं की आता सांडपाणी जे आहे त्यावर ट्रीटमेंट केली जाणार आहे आणि ते पाणी स्वच्छ करून समुद्रामध्ये सोडण्यात येईल आणि ज्यामुळे आपला समुद्रही इतर देशांप्रमाणेच सुंदर, स्वच्छ, नितळ असा दिसेल. नंतर त्या संस्थेच्या युवकांनी त्यांना विचारलं, आपल्या राज्यातला शैक्षणिक दर्जा आहे बी एम सी स्कूलचा, तो काही विशेष चांगला नाही आहे, तो इंटरनॅशनल लेवलला आणण्यासाठी आपण काय करणार आहात? तेव्हा त्यांनी त्यावर काम चालू आहे आणि कित्येक शाळा या इंटरनॅशनल स्कूलच्या तोडीस तोड आहेत असं सांगितलं. पण तरीही मला असं वाटलं की आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये ही वाली या गावात, खेडेगाव आहे ते, त्यामध्ये एक जिल्हा परिषद शाळा आहे आणि ती शाळा सध्या एक उत्तम शाळा कशी असावी याचं उदाहरण आहे. त्या शाळेमध्ये पुस्तकी ज्ञान दिलं जातं, पण त्याबरोबर मुलांचा सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टीने सुद्धा त्यांना इतर क्षेत्रामधलं सुद्धा शिकवलं जातं. त्याचप्रमाणे तीनशे पासष्ट दिवस ही शाळा चालू असते आणि सकाळी आठ ते संध्याकाळी आठपर्यंत शाळा चालू राहते. एक विशेष गोष्ट म्हणजे या शाळेमध्ये संविधानावर शिक्षण दिलं जातं. त्यामुळे या शाळेचा उल्लेख झाला असता तर बरं झालं असतं, कारण एक सुरुवात म्हणून जिल्हा परिषदेच्या शाळांबद्दल अशा प्रयोग करायला काहीच हरकत नाही. कदाचित त्या संस्थेला सुद्धा हे माहिती असेल. त्यानंतर जो विषय निघाला तो तरुणांचा राज्यकारभारामध्ये सहभाग. त्यावर सुद्धा मुख्यमंत्र्यांनी एक अतिशय सुंदर माहिती दिली. ते म्हणाले, सी एम फेलोज म्हणून सी एम फेलोज प्रोग्रॅम हा आपल्या राज्यात सुरू आहे. शेततळं ही योजना आपण कोरडवाहू जमिनी ज्यांच्याकडे आहेत अशा शेतकऱ्यांसाठी राबवणार आहोत, म्हणजे राबवतो आहे. कारण पाऊस पडून गेल्यावर तिथे पाण्याचं दुर्भिक्ष असतं आणि म्हणूनच तळी खोदली तर त्यांना पिकासाठी बारमाही पाणी उपलब्ध होईल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या योजनेवर या सी एम फेलोजनी काम केलं, त्यांनी त्याचा ट्रॅकिंग डिव्हाइस बनवला, त्याशिवाय स्कीम फ्लो तयार केला आणि ही योजना अत्यंत यशस्वी झाली. जळगावमध्ये एक हजार पाचशे पंच्याऐंशी तळी खोदली गेली. बुलढाणाने तर योजनेचं जे लक्ष होतं त्याहीपेक्षा जास्त काम केलं. संभाजीनगरमध्ये जवळपास दोन हजार सहाशे सोळा तळी खोदली, बुलढाणामध्ये तर चार हजार सहाशेहून जास्त. आणि म्हणून पंतप्रधान मोदींनी या योजनेला पुरस्कार दिला. तेव्हा मुख्यमंत्र्यांनी सी एम फेलोजच्या टीमलाच तो पुरस्कार घेण्यासाठी पाठवलं. त्यामुळे आता ते या बाबतीतसुद्धा काम करतायत असं दिसतंय. शिवाय बी एम सीमध्ये त्यांचा पक्ष, भाजपा पक्ष, हा प्रत्येक वॉर्डमध्ये दोन यंग रिप्रेझेंटेटिव्ज ठेवणार आहे की जे ही व्यवस्था बघतील आणि त्यावर जर त्यांना काही चुकीचं वाटत असेल तर ते राज्यापर्यंत, राज्य सरकारपर्यंत पोहोचवतील. पण एकंदरीत राज्याचं भवितव्य उज्ज्वल आहे असं दिसतंय, कारण तरुण हे सजग झालेले आहेत आणि ते फक्त समस्या सांगत नाहीत तर त्याच्या सोल्युशनसाठीही मदतीचा हात पुढे करायला तयार आहेत. ही खूप उत्साह वाढवणारी गोष्ट आहे. आज इथेच थांबूया, पुन्हा भेटूया. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.